उल्हासनगर पोलीस विभागाने दोन हजार चोवीसमध्ये दाखल आणि उघड केलेल्या गुन्ह्यांमध्ये वाढ नोंदवली आहे दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार पाचशे एकोणऐंशी गुन्हे दाखल झाले होते तर दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार सहाशे छप्पन्न गुन्हे दाखल झाले आहेत या व्यतिरिक्त गुन्हा उघडकीस आणण्याचे प्रमाण पंच्याहत्तर टक्क्यावरून शहात्तर टक्के वाढले आहे मुख्य गुन्ह्यांमध्ये खून जबरी संभोग विनयभंग पॉक्सो चेन स्नॅचिंग आणि दारूबंदी यांचा समावेश आहे महिलांसंबंधी सहाशे तीन गुन्हे दाखल झाले असून चेन स्नॅचिंगच्या बावन्न घटनांमध्ये पोलिसांनी शेहेचाळीस गुन्ह्यांची उघडकीस आणली आहे पोलिसांनी मद्यपान आणि अवैध धंद्यावर कडक कारवाई केली असून दोन हजार चोवीसमध्ये दोन ए एम पी डी कायद्याअंतर्गत कारागृहात स्थानबद्ध केले आहे पोलीस मित्र आणि जनजागृती कार्यक्रमांनी समाजात सुरक्षा जागरूकता वाढवली आहे उल्हासनगर पोलीस विभागाची अथक कारवाई आणि कार्यक्षमता गुन्हेगारीला रोखण्यासाठी महत्वपूर्ण ठरली आहे नमस्कार आजच्या या वार्षिक गुन्हे प्रेस अनुषंगाने पूर्ण माहिती आपण दिलेली आहे उल्हासनगर झोन मध्ये एकूण वर्षभरामध्ये चौविशे शहात्तर गुन्हे दाखल होते त्यातले गुन्हे उघडकी सामन्याचं प्रमाण शहात्तर टक्क्यांवरती आहे महत्वाचे जे महिला महिला संदर्भातले जे गुन्हे दाखल होते त्यामध्ये पण एकूण चेन स्नॅचिंग जे आहेत ते एकूण छप्पन दाखल होते आणि त्यातले एकूण एकोणपन्नास चेन स्नॅचिंग जे आहेत ते उघड उघड करण्यास आपल्याला यश प्राप्त झालेलं आहे शिवाय स्नेट क्राईमच्या अनुषंगाने पण आम्ही वर्षभरात एकूण सतरा हजार कारवाया केलेल्या आहेत त्यामध्ये सार्वजनिक अनुषंगाने साडेतीन हजार गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत शिवाय आस्थापना उशिरापर्यंत चालू ठेवणे सार्वजनिक ठिकाणी करणे अं त्यानंतर अं सार्वजनिक सुरक्षित धोक्यातील या अशा प्रकारे सिलेंडर किंवा इतर ज्वालाग्रहित पदार्थ सार्वजनिक ठिकाणी विदाऊट परमिशन चालू ठेवणे या अनुषंगाने एकूण सतरा हजार गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत शिवाय दोन मध्ये दोन संघटित डोळ्या निदर्शनास आल्या होत्या त्यांच्यावरती कारवाई कारवाई केलेली आहे मुका एक नुसार यावरती कारवाई केलेली आहे त्यामध्ये एकूण पंधरा गुन्हेगारांना आपण कारवाई केलेली आहे एमपीडी अंतर्गत आम्ही दोन गुन्हेगारांवरती कारवाई केलेली आहे एकूण वर्षभराची हद्दपारीची फिगर जर बघितली असता तडीपारीची फिगर बघितली असता एकूण शहात्तर गुन्हेगारांना आपण आपल्या मधून हद्दपार केलेला आहे शिवाय एकूण एक कोटी तेवीस लाख चारशे रुपयांचा मुद्देमाल जो आहे गुन्ह्यामध्ये जप्त होता तो मुद्देमाल त्यामध्ये सोनं मोबाईल आणि टू व्हीलर जे आहेत त्या नागरिकांना आम्ही परत केलेला आहे शिवाय पोलिसांना सामाजिक का, कामासाठी मदत करण्यासाठी एकूण चारशे पंच्याऐंशी पोलिस मित्रांचं रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे ते आपल्याला मदत करत असतात ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिते साठी आपण ज्येष्ठ नागरिक कक्ष स्थापन केलेला आहे त्यामध्ये जवळपास आठशे ज्येष्ठ नागरिक आणि जे एकटे राहणार एक्केचाळीस ज्येष्ठ नागरिक आहेत यांची सुरक्षितता आपण पाहतो त्यांच्या घरी आपण भेट देतो त्यांना ज्या काही अडचणी असतील त्या सॉल्व करण्याचा आपण प्रयत्न करत असतो शिवाय शाळा कॉलेजमध्ये जे, जे जनजागृती आहे ते आम्ही केलेले आहे एकूण चारशे सतरा कार्यक्रम उठत टच टच आणि महिला सुरक्षा विषय आम्ही घेतलेले आहे या सर्व कार्यक्रम जे आहेत ते मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शन खाली आम्ही घेतलेले आहेत